नमस्कार, आज मी veg pulao बनवणार आहे. त्यासाठी मी 2.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाणे घेतलेला आहे आणि काही खडे मसाले आहेत, ते मी स्क्रीनवरती दाखवलेले आहेत कोणते आहेत ते. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी मोठे 5 चमचे तेल टाकलेले, त्याच्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकला, तो चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. मी 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या, ते पण मधून चिरलेले आहेत. खडे मसाल्यामध्ये मी लवंग, मिरे, दालचिनी, विलायची असं घेतलेलं आहे आणि ते पण तेलामध्ये टाकलेलं आहे. बटाटा घेतलेला आहे, त्याच्या चकत्या करून टाकल्या, टोमॅटो टाकला. हे व्यवस्थित मिक्स करायचं, परतून घ्यायचं. आता कोथिंबीर आणि पुदिना पण टाकायचा. शेंगदाणे पण टाकले मी, तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. वाटाणा पण टाकलेला आहे भिजवलेला, त्याच्याऐवजी तुम्ही मटार पण टाकू शकता, फ्लावर, गाजर पण टाकू शकता. माझ्याकडे आज नव्हतं म्हणून मी नाही टाकलेलं. पुदिना आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र व्यवस्थित हलवून मिक्स करायचं. गॅस कमी केलेला आहे. मी 2 चमचे हळद टाकलेले आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. अद्रक लसूणची पेस्ट टाकली 2 चमचे. 2.5 ग्लास तांदूळ असल्यामुळे मी 5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी चांगलं उकळू द्यायचं. मीठ टाकलेलं आहे 5 चमचे. माझ्याकडे छोटा चम्मच आहे, ते मी 5 चमचे टाकलेलं आहे. हे सगळं मीठ टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकलेले आहेत.
आता हे सर्व एकदा हलवून घेऊया. गॅस फास्ट ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या घेणार आहे. आता कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर ते झाकण काढले. हे बघा, बघू शकता किती छान झालेला आहे पुलाव. खूप छान झालेला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. धन्यवाद.